पालघरमध्ये तब्बल पावणे पाच एकर जमिनीच्या मालकीवरून गेल्या बारा वर्षांपासून एक थरारक जमीन फसवणुकीचा खेळ सुरू असल्याचं समोर आलंय. अठ्ठ्याऐंशी वर्षीय वृद्ध महिला माधुरी मिश्रा यांच्या नावावर असलेल्या जमिनीवर बनावट मृत्यू दाखला तसेच तीन वारसांचे बनावट आधार आणि पॅन कार्ड तयार करून त्यांच्या नावाने ही जमीन विक्री आणि हस्तांतर करण्याचे तब्बल सहा वेळा प्रयत्न करण्यात आले. या सर्व प्रयत्नांची मालिका दोन हजार तेरा पासून सुरू असून अखेरच्या प्रयत्नात काही संशयितांनी पालघर न्यायालयातून समान नावे दाखवून वारसा दाखला मिळवण्याबाबत यश मिळवल्याचं समोर आलंय. आता या गंभीर प्रकाराची तक्रार पालघर पोलिसांकडे दाखल करण्यात आली आहे. वकिली व्यवसायात असणारे वीरेंद्र मिश्रा यांना एकोणावीसशे अठ्ठावन्न मध्ये कौटुंबिक वाटणीतून सर्वे नंबर दोनशे सात एक मधील चार एकर बत्तीस गुंठे जागा मिळाली होती. वीरेंद्र मिश्रा यांच्या निधनानंतर त्यांची पत्नी माधुरी मिश्रा, मुले अजय मिश्रा, पुष्पमित्र मिश्रा आणि विवाहित मुलगी अनुराधा अवस्थी यांच्या नावे ही जमीन नोंद झाली होती. मिश्रा आणि अवस्थी कुटुंब मुंबई आणि अहमदाबादमध्ये वास्तव्यास असल्याने त्यांनी जागेवर मालकी दर्शवणारा फलक लावला होता. मात्र दोन हजार तेरा मध्ये बनावट मृत्यू दाखला आणि खोट्या ओळखपत्रांच्या आधारे सातबाऱ्यावरून माधुरी मिश्रा यांचं नाव वगळण्यात आलं. तत्कालीन तलाठ्यांनी फक्त एका नोटराईज कागदावर विश्वास ठेवून त्याची वैधता न तपासता ही कारवाई केली असंही समजतंय. ही बाब मिश्रा कुटुंबियांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी उपविभागीय अधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल केली आणि अखेरीस माधुरी मिश्रा यांचं नाव पुन्हा सातबाऱ्यावर पूर्ववत करण्यात आलं. तथापि या प्रकरणानंतर शासनाने कोणत्याही जिल्ह्यातील कार्यालयातून दस्तावेज नोंदणीची मुभा दिल्यामुळे बनावट कागदपत्रांची पडताळणी करून दस्तावेज नोंदवणं हे प्रशासनासमोर मोठं आव्हान ठरणार आहे. पालघर पोलीस आता या संपूर्ण बनावट कागदपत्रांच्या साखळीचा तपास करत असून जमीन फसवणूक रॅकेटमागील सूत्रधारांचा शोध घेत आहेत. The police news bureau, Palghar.